आणि मुळामध्ये गाडी थांबली का नाही? जेव्हा अपघात झालेला आहे, समोर लोक जखमी झालेले आहेत असं दिसतंय, तर गाडी थांबली का नाही?
आता असं आहे, हा पूर्ण चौकशीचा भाग आहे. मी कालच सांगितलं, माझा मुलगा असो की सर्वसाधारण माणसाचा मुलगा असो, जी कारवाई सर्वसाधारण मुलाच्या वडील परिवारावर करायची ती आमच्या पोरावरही केली पाहिजे. नियमात असेल त्या सर्व कारवाया केल्या पाहिजे. मी आतापर्यंत काल माझ्यासोबत दिवसभर गृहमंत्री होते, मी एक शब्दाने बोललो नाही. मी पोलीस कमिशनरची एक शब्दाने बोललो नाही. मी जे म्हटलं काल मीडियामध्ये, आताही तुम्हाला सांगतो पुण्यातनं, जे नियम सर्वांसाठी आहे ते नियम लावले पाहिजे. जर गाडीत बसणाराही दोषी आहे त्याच्यावरही गुन्हा दाखल होत असेल तो केला पाहिजे. गाडी चालवणाऱ्यांनी ऍक्सिडेंट केल्यानंतर तो का तिथून पळाला, का त्या ठिकाणी झालं, हे पोलीस चौकशीचा भाग आहे. मी या चौकशीवर अधिक काही बोललो तर ते पोलिसावर दडपण आल्यासारखं होईल आणि मी काही खुलासे केले ते काही योग्य नाही आहे. पोलिसांनाच पोलिसांचं काम करू द्या आणि कोणताही गुन्हा असेल तो दाखल होईल, त्याला काही प्रश्न नाही. आम्ही कधीही पोलिसावर कुठलाही त्या ठिकाणी कुठलाही चाचणीवर सुद्धा असं म्हणणार नाही की माझा मुलगा की त्याचा मुलगा. जे नियमात आहे आणि एक परमेश्वराच्या गणरायाच्या कृपेने चांगलं झालं. यांचाही ऍक्सिडेंट झाला असता हेही त्या ठिकाणी काही जखमी झाले असते. शेवटी ऍक्सिडेंट हा दोन्हीकडे होतो. इकडल्याही लोकांना मोठी हानी झाली असती, गाडीमधल्या लोकांना जे आमच्या गाडीमध्ये होते किंवा संकेतच्या नावाची गाडी त्या गाडीमध्ये आहेत ते ऍक्सिडेंटचे शिकारी झाले असते, त्यांचंही काय झालं असतं. आणि जे ज्यांना लागलं आहे बरं झालं, पुन्हा इंज्युअर नाही आहे, कोणाच्याही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही. ही परमेश्वराची मोठी कृपा आहे. मी परमेश्वराचे आभार मानतो की या घटनेमध्ये कोणीही जखमी आणि कोणीही त्या ठिकाणी कोणतीही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही. हेच मोठं परमेश्वराची कृपा आहे. घटना झाली आहे, त्या घटनेवर चौकशी व्हावी आणि त्या घटनेवर प्रचंड जे नियम आहे त्या नियमाचा वापर करावा.
काँग्रेसने तुमच्यावरती आरोप केलेला आहे. अं, विरोधी पक्षनेत्यांनी सुद्धा काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली. तर संपूर्ण गृह खातं जे आहे ते तुमच्या मुलाला वाचवण्याच्या लागलेलं आहे. अं, जर कदाचित गाडी तुमच्या नावावरती आहे तर मग नाव का नाही? या सगळ्या प्रश्न
मी कालच मी कालच सांगितलं, माझ्या मुलाच्या नावाने गाडी आहे. ते मित्र त्या ठिकाणी सर्व गाडीमध्ये त्या ठिकाणी पोलिसांना दिसले आहे. आता गाडी चालवणारा काय गुन्हा, गाडीत बसणाऱ्यावर काय गुन्हे, हे सर्व पोलिसांनी केलं पाहिजे. आमची काही मनाई नाही आहे. आणि मी या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे.
टाकून ठेवा.
मी कधी तोंडात एक आणि ओठात एक कधीच बोलत नाही. माझ्या राजकारणाची सवय नाही आहे. मी कधीही पोलिसांना म्हटलं नाही कोणती कारवाई करा, कोणती कारवाई नका करू. गणरायाच्या साक्षीने आपण बोलतो आहे. या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे. पोलिसांना जे इन्क्वायरी करायची असेल ती करावी. उद्या परवा जे जे काही करावं ते करावं, पण कोणालाही माझी या ठिकाणी भूमिका.